नमस्कार, ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघतोय पोझिशनल ट्रेड, आपण दिलेला किंवा पुढे होणारा. ठीक आहे, bank nifty चा bank nifty चा पोझिशन चार्ट तुमच्यासमोर आहे. पोझिशनल 4 तासांची ही प्रत्येक कॅन्डल आहे आणि तुम्ही इथं बघू शकाल, आता लाईव्ह बघताय तुम्ही, लाईव्ह मार्केट आहे. आज 3 जानेवारी आणि दुपारी 1 वाजून 12 मिनिटात झालेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकाल की आता सेल जनरेट झालेला आहे H4 positional bank Nifty future. ठीक आहे, मी मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोललो पण होतो, कोणाला लक्षात असेल तर, की मार्केट कुठंतरी ओव्हरबॉट वाटतंय आता. <clears throat> कसं असतं मार्केटमध्ये की मार्केट वाढतं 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 किंवा खाली येतं कंटिन्यू कंटिन्यू. कुठली गोष्ट होणार नाही, कुठंतरी ब्रेकआउट येणार, कुठंतरी मार्केट थांबणार, राईट. तर ती कंडिशन इथं आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. हे बघा, किंवा मी तुम्हाला हे बघा, आता हा इथं सेल जनरेट झालेला आहे, इथं हा बाय दिसतो आपल्याला. म्हणजे मार्केट जे गेला एक महिना जर मार्केटमध्ये रॅली चाललेली आहे, मार्केट कंटिन्यू वर आलेलं आहे, तर हे आपल्याला इथंच कळलं होतं, बरोबर आहे. आणि याचा जर आपण इथं जो आपल्याला बाय दिलेला आहे, इथं तुम्ही त्याचा ओपन प्राइस बघू शकता की किती ओपन आहे. कुठं कळलं आपल्याला की मार्केट वर जाणार आहे पोझिशनल. हा तुम्ही इथं बघताय, हा जो बाय ॲरो आहे, ठीक आहे, याच्यावर मी कर्सर नेलेला आहे. इथं ओपन प्राइस तुम्हाला दिसते इथं 44,100, 44,100 असताना, 44,100 असताना 29 नोव्हेंबर या दिवशी आपल्याला बाय निघाला होता. ठीक आहे, 29 नोव्हेंबर या दिवशी. तर तुम्ही इथं डेट पण बघू शकता, तुम्ही इथं डेट बघू शकता, इथं 29 नोव्हेंबर आपल्याला बाय निघाला होता. मग इथून मार्केट जे आहे वर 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 गेलेलं आहे, इथून वर गेलेलं आहे, वर कंटिन्यू वर वर गेलेलं आहे आणि हा टॉप दिलेला आहे. ठीक आहे, आता हा टॉप दिलेला आहे, काय टॉप दिलेला आहे आपण इथं बघू. एच काय आहे 48869, म्हणजे 48,800, 4 ते 4,500 पॉइंटचं आपल्याला इथं प्रॉफिट मिळालेलं आहे, रॅली मिळालेली आहे इथून तर इथपर्यंत. पोझिशनल आपला ट्रेड सेम आपण याच्यावरून हिरो और झिरो कॉल आपण देतो आपल्या टेलिग्राम ग्रुपवर. खूप लोकांनी चांगल्या प्रॉफिट केलेले आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, सेम आपल्याला टेलिग्रामला आपण याचं अपडेशन देत असतो. बरं, आता मुद्दा असा आहे की मार्केट इथं वर गेले, वर गेले, इथून वर गेले, कंटिन्यू वर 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 जाऊन इथं हा ओव्हरबॉट झालेलं आहे मार्केट, म्हणजे आता इथं वाढून झालेलं आहे. तर आता एक्सपेक्टेशन आहे की मार्केट खाली जाऊ शकतं, पण त्याला काही कंडिशन्स आहेत, त्या आपण आज समजून घेऊया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे, म्हणजे मार्केटात इथं चालू आहे. आपण आकड्यांवाईज पण बघू म्हणजे तुम्हाला कळून जाईल. सगळे इफ्स अँड बट्स असतात मार्केटमध्ये, इफ्स अँड बट असतात. आपल्याला सेल दिलेला आहे, तो सस्टेन किती होतोय आपण हे बघणार आहोत. आता इथं आपल्याला सेल दिलेला आहे, बरोबर. आपल्याला H4 ला पोझिशन सेल निघालेला आहे, 48,000 लेवलला सेल निघालेला आहे. 2 जानेवारीला आपला इथं सेल निघालेला आहे. ठीक आहे. तर आता प्रिव्हियस बॉटम जर आपण बघितलं तर पहिला बॉटम आहे इथं हा, हे बघा, हा बॉटम आहे, म्हणजे ही जी लेवल आहे हा त्याला स्ट्रॉंग सपोर्ट आहे. सपोज मार्केट जर इथं इथं येऊन याच्या खाली जर सस्टेन झालं तर मार्केट एक्सपेक्टेशन आहे की मार्केट खाली येऊ शकतं. तुम्हाला मी लेवलही सांगणार आहे की का कुठली लेवल ब्रेक केलं करून, नुसतं ब्रेक नाही तर ब्रेक करून मार्केट तिथं सस्टेन करायला पाहिजे खाली, तेव्हा चांगला ब्रेकआउट मिळू शकतो. ठीक आहे. लेवल काय आहे आपण इथं बघूयात. <clears throat> हा पॉईंट तुम्ही इथं बघू शकता की याचा लो काय आहे तर 47,458, 47458. आता चालू आहे मार्केट 48,000, बरोबर. म्हणजे 500 पॉईंट इथून मार्केट खाली गेल्यानंतर आता अर्थात 500 पॉईंट मध्ये लोकांचे प्रॉफिट बुक होतील, कारण आपण हा कॉल पण दिलेला आहे, आपल्याकडे सेल जनरेट झालेला आहे. 500 पॉईंट मध्ये प्रॉफिट लोक बुक पण करतील. पण if you want long run, म्हणजे खूप जास्त मोठं प्रॉफिट जर हवं असेल तर तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल ही लेवल तोडेपर्यंत. जेव्हा 500 पॉईंट इथून मार्केट तुटून, bank nifty तुटून जर सस्टेन केल्यानंतर मग मात्र मार्केट खाली येण्याचे चान्सेस आहेत. तर असं आहे, अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपण स्प्रेड करतो, आपण अपडेशन्स देतो. आणि <clears throat> हा जो एक महिन्याचा जो रन आहे, एक महिन्याचा, त्या एक महिन्याच्या रनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ट्रेडिंग करून हजारो लाखो रुपये आमच्या युजर्सने कमवलेले आहेत. तुम्ही अजून जॉईन झाला नसाल तर लगेच जॉईन व्हा आणि व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. Thank you, धन्यवाद.